जय जय रघुवीर समर्थ. चला आज पाहूया आपण श्री रामदास स्वामी यांच्या दासबोध या ग्रंथातील दशक पहिला आणि त्यातील समास दुसरा. श्रीराम समर्थ. ओम नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा, माझिये अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वागुन्यास वदवावे, कृपा कटाक्षे करुनी. तुझे कृपेचे निबळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षक काळे दास्यत्व कीजे. येता कृपेची निज उडी, विघ्ने कापती बापुडी, होऊन जाती देशधडी नाममात्रे. म्हणोनी नामे विघ्नहर, आम्हा अनाथांचे माहेर, आदी करुनी हरिहर अमर वंदिती. वंदुनिया मंगळनिधी, कार्य करिता सर्व सिद्धी, आघात अडथाळे उपाधी बाधू सकेना. जयाचे आठविता ध्यान, वाटे परम समाधान, नेत्री निघोनिया मन, पांगुळे सर्वांगी. सगुण रूपाची टेव, महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. सर्व काळ मदोन्मत, सदा आनंदे डुलत, हरुषे निर्भर उद्दित, सुप्रसन्न वदनु. भव्य रूप वितंड, भीममूर्ती महाप्रचंड, विस्तीर्ण मस्तकी उदंड, सिंधूर चर्चिला. नाना सुगंध परिमळे, थबथबा गळती गंडस्थळे, तेथे आली षटपदकुळे झुंकार शब्दे. मुरडी व शुंडादंड सरळे, शोभे अभिनव आवाळे, लंबित अधर तीक्ष्ण गळे, क्षण क्षणा मंदसत्वी. चौघा चौदा विद्यांचा गोसावी, हरस्व लोचन ते हिलावी, लवलवीत फडकावी फडे फडे कर्णथापा. रत्नखचित मुकुटी झळाळ, नाना सुरंग फांकती कीळ, कुंडळे नळ तळपती नीळ, वरी जडिले झमकती. दंत शुभ्र सद्दट, रत्नखचित हेमकट्ट, तया तळवटी पत्रे नीट, तळपती लघु लघु. लवथवीत मलपे दोंद, वेष्टीत कट्ट नागबंद, क्षुद्र घंटिका मंद मंद वाजती झणत्कारे. चतुर्भुज लंबोदर, कासे कासीला पितांबर, फडके दोंदीचा फणीवर धुधुकार टाकी. डोलवी मस्तक जिव्हालाळी, घालून बैसला वेटाळी, उभारोनी नाभिकमळी, टकमका पाहे. नातायती कुसुममाळा व्याळपर्यंत रुळती गळा. रत्नजडित हृदयकमळा वरी पदक शोभे. शोभे फरश आणि कमळ अंकुश तीक्ष्ण तेजाळ. येके करी मोदक गोळ तयावर अति प्रीती. नटनाट्य कळा कुंसरी नाना छंदे नृत्य करी. टाळ मृदंग भरोवरी उपांग हुंकारे. स्थिरता नाही एक क्षण चपळ विषयी अग्रगण. साजिरी मूर्ती सुलक्षण लावण्य खाणी. रुणझुणा वाजती नेपुरे वांकी बोभाटती गजरे. घागरिया सहित मनोहरे पाऊले दोनी. ईश्वर सभेसी आली शोभा दिव्याबरांची फाकली प्रभा. साहित्य विषयी सुलभा अष्टनायका होती. ऐसा सर्वांगे सुंदरू सकळ विद्यांचा आगरू. त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. ध्यान गणेशाचे वर्णिता मतिप्रकाश होय भ्रांता. गुणानुवाद श्रवण करिता वोळे सरस्वती. जयासी ब्रह्मादिक वंदिती तेथे मानव बापुडे किती. असो प्राणी मंदमती तेही गणेश चिंतावा. जे मूर्ख अवलक्षण जे का हीनाहुनी हीन. तेची होती दक्ष प्रवीण सर्व विषयी. ऐसा जो परम समर्थ पूर्ण करी मनोरथ. सप्रचित भजन स्वार्थ कल्लो चंडी विनायको. ऐसा गणेश मंगळमूर्ती तो म्या स्तविला येथामती. वाञ्छा धरुनी चित्ती परमार्थाची. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गणेशस्तवन नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.